अरे बापले, दोघं दोघं जण खुलपायला आलाव काय?
हा, आम्ही दोघं दोघं जण खुरपायला आलोय. मी तर आलोय अल्पिता, कळालं का? माझ्यासोबत एक अक्षरा नावाची मुलगी पण आली.
मग आता खुलपण लातच नाही म्हणायचे.
हा, खुरपण लाट नाही, आजच्या आज खतम सगळं, एका दिवसात टाटा गुड बाय करून टाकणार आम्ही खुरपणाला.
आ, नका नका नका, तसं नको करू, खुरपणाला लय वाईट वाटलं हो, तसं नका करू.
तसं करू नका, मग असं करा माहित आहे का अक्षरा, तू खुरपायला येणार का नाही? आणि सगळं खुरपणार का नाही? तर बघा मित्रांनो, आमच्या अक्षरात आहे एक एकर उडीद, एक एकर मका फक्त एका दिवसात खुरपू शकते. तर विचार करा आपण किती मोठं झालोय, बरोबर का?
हम्म हा.
एका दिवसात एक एक एकर अक्षरा काढू म्हणजे खुरपू शकते.
हम्म हम्म
तर तुम्ही किती खुरपू शकताय कमेंटद्वारे नक्की कळवा आम्हाला.
पण ते सगळं
तर आमची अर्पिता ताय अर्पिता ताय एका दिवसात एक गुंठा देखील गवत काढू शकते नाही. अक्षरा ताय अक्षरा ताय बघू शकता मित्रांनो तुम्ही किती काढली गवत तिनं, एक एकर उडदातलं गवत काढलंय.
हम्म बर, तुम्ही किती काढचाल ते सांगा, माझं जाऊ दे हो.
खरंच असं होऊ शकतं का? बघा मित्रांनो, अर्पिता ताय काय म्हणते त्या, अं, जर अक्षरा एक एकर गवत काढत असेल म्हणजे गवत खुरपून काढत असेल तर तर मी किती काढू शकतो विचार करा.
हम्म. हा, मग तुम्ही किती काढचाल? हम्म हा.
तर अं, अक्षराताने एक एकर काढला समजा, तर मी कमीत कमी माझा अंदाज आहे स्वतःचा असा बरं का, एक गुंठा तरी आरामशीर ग- गवत काढू शकतो.
हम्म
कारण का अक्षरा जी आहे ती माझ्यापेक्षा लय चालाक आहे मित्रांनो, खोटं सांगत नाही तुम्हाला.
हम्म.
माझं जर खोटं वाटत असेल तर अर्पिता ताईला तुम्ही विचारू शकता का काय म्हणतात अर्पिता ताई बोला,
नाही, मला विचारायची काय गरज नाही, अक्षराच सांगल.
काय सांगणार आहे अक्षरा? अक्षरा.